नव्या वर्षाचा पहिला दिवस हा नवे संकल्प सोडण्याचा दिवस असतो. उदाहरणार्थ, 1 जानेवारीपासून सिगरेट ओढायची नाही हा बराच लोकप्रिय संकल्प आहे. मात्र त्याला 2 जानेवारीपासून फाटे फुटत जातात. पहिला फाटा, पाकीट घ्यायचं नाही, एक एक सुटी सिगरेट घ्यायची. दुसरा फाटा, अर्धी अर्धी ओढायची. तिसरा फाटा, दुसऱ्या कोणी दिली तरच ओढायची. चौथा फाटा, रात्री 9च्या पुढे ओढायची. पाचवा फाटा, फक्त जेवणानंतर ओढायची. सहावा फाटा, चहा व जेवणानंतर. सातवा फाटा, रात्री 9 ऐवजी 10च्या पुढे ओढायची नाही. आठवा फाटा, इम्पोर्टेड सिगरेटमधला टोबॅको प्युअर असल्यामुळे ते पाकीटच्या पाकीट ओढले तरी नो हार्म इत्यादी इत्यादी. थोडक्यात, सिगरेट सोडण्याचा संकल्प म्हणजे केवळ विरहवेदनेची हौस भागवायला सपत्नीला आग्रहाने माहेरी पाठवून आठव्या दिवशी तिला परत आणायला जाण्यासारखं आहे.